शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांना घेऊन प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांनी सुरू केलेले आंदोलन आता तापले आहे. आंदोलकांनी नागपुरात चक्का जाम केल्याने चंद्रपूर नागपूर मार्गावर वाहतूक कोंडी होऊन या मार्गावरील एसटीच्या सर्व वाहतूक ठप्प पडले आहे. आंदोलकांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह इतर 4 महामार्ग रोखून धरले आहे. परिणामी या भागात वाहतूक ठप्प पडली आहे. ही स्थिती बुधवारीही कायम होती. वर्धा मार्गावरील आंदोलनामुळे हैदराबाद, चंद्रपूर, हिंगणघाटकडून येणारी वाहने गिरड उमरेड मार्गे नागपुरात प्रवेश करत आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाने मंगळवारी सायंकाळपासून वर्धा महामार्गावरील पासोडी येथे सुरू केलेल्या महाएल्गार आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्ग 44 वरची वाहतूक गेल्या 12 तासाहून अधिक कालावधीपासून ठप्प झाली असून हजारो वाहने रस्त्याच्या दुतर्फा अडकून पडल्याने संपूर्ण वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. नागपुरात चक्काजाम आंदोलनामुळे आंदोलनकर्त्यांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह इतर 4 महामार्ग रोखून धरले आहे. परिणामी येथे अनेक किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. वाहतूक कोंडीत अडकून हजारो नागरिकांचे हाल होत आहे. चंद्रपूरवरून नागपूरकडे जाणाऱ्या नागरिकांना वरोरा आनंदवन चौक मार्ग, चिमूर भिसी उमरेड मार्गाने नागपूरला जाता येईल, तरी नागरिकांनी या मार्गाचा वापर करावा असे आवाहन चंद्रपूर पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे नागरिकांना करण्यात आले आहे.